Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
महोदयांनी कळंब तालुक्यातील मेटीखेडा ते डोंगरखर्डा रोड वरून प्रवासाचा आनंद घ्यावा. अपघातांचा धोका वाढला, नागरिक संतप्त. डोंगरखर्डा मेटीखेडा ते राळेगाव दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याच्या कामात गंभीर अनियमितता आढळून येत असून स्थानिक नागरिक आणि वाहन चालक यांचे जीव धोक्यात आले आहेत. सदर रस्त्याचे काम अत्यंत निष्काळजीपणाने चालू असून अपघातांना निमंत्रण देताना दिसते. रस्त्याच्या खोदकामासाठी माजऱ्या, मुरुम, लाल माती वापरण्यात येत असून पावसाळ्यात या मातीमुळे चिखल निर्माण होतो. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांचे नियंत्रण सुटून अपघात घडत आहेत. विशेषतः दुचाकीस्वारांना या रस्त्यावरून जाणे धोकादायक ठरत आहे. कुठेही सूचना फलक लावलेले नाही, माहिती नाही. या कामाच्या ठिकाणी कोणतेही माहिती फलक, अंदाजपत्रक किंवा संबंधित विभागाचे नाव दर्शविणारे संकेत उपलब्ध नाहीत. त्यामुळे हे काम नेमके कोणत्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली सुरू आहे हे देखील अस्पष्ट आहे. प्रशासन उदासीन, अपघातांचे प्रमाण वाढते. याकडे आमदार, खासदार, मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी व जिल्हाधिकारी यांनी लक्ष केंद्रित करणे गरजेचे असून सध्या रोडने लहान वाहनांचे जाणे अशक्य झाले असून अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. मेटीखेडा महोदयाकडे येणाऱ्या लोकांना झाडकिन्ही किनवट मार्गाने पायपीट करीत जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून एखाद्याचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार का, असा रोष व्यक्त केला जात आहे. सदर रस्त्याचे काम नागरिकांच्या जीवाशी खेळणारे ठरत असून संबंधित विभागाने जिल्हाधिकारी साहेब व लोकप्रतिनिधी यांना तात्काळ हस्तक्षेप करून दोषी कंत्राटदाराविरोधात कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी केली जात आहे. Maharashtra Superfast News साठी पवन जाधव, यवतमाळ.